दिसतंय का? हे दोन वेगळे आणि तिकडं दुसरं एक आहे आता नवीनमध्ये. त्याच्यानंतर मल्टीस्टार का ब्रोटॉन? मल्टीस्टार भारी आहे भाऊ वजनवाढीसाठी. बोकडाचा पाय मोडलाय, डॉक्टर म्हणतात नीट होत नाही, काय करावे? ते कुठं मोडला त्याच्यावर आहे. जर वर फरात जायला असेल तर मग अवघड आहे भाऊ. महाराष्ट्र महाराष्ट्राची शान आहे बकासूर.
मोडेल कुठे विचारून घे त्याला, बांधायला सांग ना तसा.
आ मुल्ला नमस्कार, स्वागत आहे.
हा. काय बोल.
फरात फरात मॉडेल तो.
हा.
फरात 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 बसणं मुश्किल आहे भाऊ.
तुम्हाला करून बसन. तुम्हाला करून घाला सांगा, पुढच्या काळात दोन्ही बांध.
ते माहिती आहे, पण आता व्हिडिओ टाका माझ्या नंबरवर, बघूयात. शेळी क्षेत्रात सुरुवात नेहमी कठीण होत असते, तेवढं आहे भाऊ, त्याचा नाही नाद करायचा. डबल झिरो सेवन नमस्कार, स्वागत आहे. पन्नास जण बघतात, त्यांचं मनापासून धन्यवाद. तुरीची डाळ गाभण बकरीला चालते का? हो चालते, काही अडचण नाही, प्रमाणात द्यायची. प्रमाणात द्यायची, कोणतीही गोष्ट प्रमाणात चांगली. ग्रुप आहे काय तुमचं? हो, पेड ग्रुप आहे भाऊ. अवी भाऊ थोमरे नमस्कार, स्वागत आहे. मयूर भाऊ वेळे नमस्कार, स्वागत आहे. सगळ्यांचे स्वागत आहे. डबल टॅप करून लाईक करून घ्यायचे आहेत. राकेश भाऊ येवले नमस्कार. त्याच्यानंतर खूप खराब होत आहे बकऱ्या पाय मोडल्याने. आता खराब तर होणार आहे ना भाऊ, खाय प्यायला नसल्यावरती पुन्हा त्या पायाची रग लागती, सगळ्याच गोष्टी आहे. खुराक वाढवा त्याला, काहीच अडचण नाही. नंदकिशोर बारड साहेब नमस्कार आणि रामराम, स्वागत आहे आपले. मस्त थंड वारं लागतंय वावरामध्ये. ग्राईप वॉटर कशासाठी पाजावे? ग्राईप वॉटर हे दूध पचनासाठी राहतं भाऊ, आणि पिल्ल्याला जे रोग होतात ते शक्यतो दूध अपचन झाल्यामुळेच होतात. क्वालिटीचे माहेरघर रंधे भैय्या शेळीपालन फार्म, यावंच लागतंय. वा वा, बढिया बढिया, यावंच लागतंय, यावंच लागतंय. दत्ता पाटील जय श्रीराम, स्वागत आहे आपले. झाला सौदा, ओके बॉस, बढिया बढिया बढिया. तुमचा मोबाईल नंबर कोणता आहे? माझा मोबाईल नंबर सत्याऐंशी सहासष्ट त्र्याण्णव चौदा झिरो आठ. फक्त व्हॉट्सअप चालू आहे, कॉलिंग बंद आहे सध्याच्या काळात. गोट फार्म सर्टिफिकेट कसे भेटणार? गोट फार्मचे सर्टिफिकेट आम्ही देऊ की तुम्हाला, कशा पद्धतीनं पाहिजे आम्हाला सांगा.
अरे अक्षय बोल होणारे म्हणत्या काटेवाला वेल आहे, कुठून पण मोडला तरी जुळते. तेवढं आहे. दत्ता पाटील म्हणते जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. स्वागत आहे. शेळी पालनासाठी किती बाय कितीचा शेड असावा? तुमच्या शेळ्या किती त्याच्यावर अवलंबून आहे बहुतेक. नागनाथ लोखंडे नमस्कार. लाखाडे नागनाथ लाखाडे नमस्कार. विकास भाऊ गुंजाळ नमस्कार, स्वागत आहे. विक्की आडे म्हणते नंबर बोला तुमचा रिटर्न. सत्याऐंशी सहासष्ट त्र्याण्णव चौदा झिरो आठ. बकरीच्या खुरीला चीर गेले, उपाय सांगा. बर सांगतो. भाऊ कमेंट तुला दिसतंय, आम्हाला कोणाला दिसत नाही. कमेंट तू वाचत आहे नुसता. हा साला पडाय भाऊ तू. डबल लाईव्ह चालू आहे आज दोन मोबाईलमध्ये, सेम चॅनलवर दोन लाईव्ह चालू आहे, त्याच्यामुळे दोन्ही कमेंट संगत वाचू राहिलो मी आज. आदेश भाऊ म्हणत्या नमस्कार, नमस्कार आदेश भाऊ. भरत जाधव म्हणत्या काठेवाडीचा दूध कसा आहे खायला? ए नंबर आहे की, मी तर लहानपणीपासून खातोय. बकरीच्या खुरीला चीर गेले आहे, उपाय? एक मिनिट हा. करडू जन्मलेपासून पाजावे का किती एम एल? हो, पहिले दोन तीन दिवस एक एक एम एल पाजायचा, नंतर दोन तीन एम एल, चार एम एल, दोन तीन M L at a time पाजू दे शकत्या. सुरुवातीला एक दोन तीन दिवस अर्धा अर्धा एम एल पाजायची. कबुतराचा व्हिडिओ टाका की एकदा तुम्ही, नक्कीच टाकूयात. नमस्कार भाऊ, आदेश भाऊ नमस्कार. त्याच्यानंतर बकरीच्या खुरीला चीर गेले आहे तर मेलोनेक्स प्लसचं इंजेक्शन देऊन घ्या. मेलोनेक्स प्लसचे इंजेक्शन नंबर एक आहे भाऊ. किती डेंजर चीर असू द्या, तिला धनुर्वाताचं इंजेक्शन दिल्यासारखं मेलोनेक्स प्लस काम करणार आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जर जास्त जखम झाली असेल तर एकदा त्याला धुवून घ्या जखम. रॉकेलना बी धुवून घेऊ शकत्या, पोटॅशियम परमॅग्नेटना धुवून घेऊ शकते, तुमच्या मनावर आहे. याशीन साहेब म्हणताय शेळी गाभण आहे हे कसे ओळखावे? आता ती किती दिवसाची गाभण याच्यावर डिपेंड करतं. के जी एम मिटल गोट फार्म नमस्कार, स्वागत आहे. बबन दरेकर म्हणताय माझी कमेंट वाचत नाही दादा, वाचली की आता. संजय भाऊ म्हणते गावरान आहे का, श्वान गावरान आहे का? हो तीन आहेत, तीनही गावरान आहेत. दुसरा कोणता चॅनल खोललं तू आता? हेच चॅनल आहे भाऊ, याच्यावरच दोन लाईव्ह चालू आहे. तुम्ही चॅनलवर जाऊन बघू शकते, तुम्हाला दोन लाईव्ह दिसेल.
दोन्ही.
दुसरं चॅनल बी चालू होणार आहे दोन तीन दिवसात. मयूर भाऊ बढियामध्ये नंबर एक कॉन्टेंट. तसेच आपला फ्लावर आहे, फॉलोअर आहेस. बर धन्यवाद. बकरी लवर पण आहे आणि फॉलोअर पण आहे, त्यांचं मनापासून धन्यवाद आदेश भाऊ. त्याच्यानंतर म्हणते ऑनलाईन भेटते का सर्टिफिकेट, की तिथे यावं लागेल? काहीतरी जुगाड करूयात भाऊ, कशा पद्धतीनं आणि कशासाठी पाहिजे मला ते सांगा, तुम्हाला नियोजन करून देतो मी. सरसों की तेल की सर्विस दुकान की औसत कैसे आ, बनाए घर पे उसका बताओ. आ, अभी कल बताएंगा मैं, तुम टेंशन मत लो. सर्विस दुकान की औसत काय म्हणताय काय माहिती.
गोट फार्मिंगसाठी सर्टिफिकेट पाहिजे का? बरं बरं बरं, हो आलं माझ्या लक्षात. बघूयात, करूयात काहीतरी नियोजन. माझं तर अजून काम चालू आहे, पण मग तुम्हाला देतो मी काहीतरी जुगाड करून बघतो. जोडीदार आहेत. फनी मुमेंट्स नमस्कार. दोन्ही सगळ्यांनी सबस्क्राईब करून घ्यायचं आहे चॅनलला. दोन महिन्याची पहिलं रूपाट आहे. काठेवाडी शेळी कुठून खरेदी करावी? काठेवाडी शेळी ज्या व्यापाऱ्याकडे तुम्हाला चांगल्या क्वालिटीची भेटेल किंवा घरगुती भेटन तिथून खरेदी करू शकता तुम्ही. दुसऱ्या चॅनलचं नाव सांगा. नाही नाही, ह्याच चॅनलवर दोन लाईव्ह चालू आहे. सेम चॅनलवर दोन लाईव्ह चालू आहे. दादा तुम्ही शेळीला किती तास चरायला नेता? सकाळपासून संध्याकाळ. अक्षय बोलवणारे म्हणते मेंढ्या लागते काय कोणले भाई? बघावं लागेल भाऊ, कोणाला मेंढ्या लागत असले तर. नीतू नमस्कार, स्वागत आहे तुमचे. त्याच्यानंतर एका चॅनलला अठ्ठेचाळीस व्ह्यूज आणि दुसऱ्या चॅनलला सदोतीस व्ह्यूज आहेत. हो मग कमी जास्त होत राहते, चालू राहते. मुंबईला जवळ आहे का कोणतं? नाही ना भाऊ, मुंबईजवळ म्हणजे आहेत तर बघतो मी, असेल तर सांगतो तुम्हाला. पंढरपूर वगैरे या साईडला भेटून जाईल. नीतू नमस्कार, स्वागत आहे. दशरथ भोसले नमस्कार, स्वागत आहे. यश एस डबल पांडुरंग अनपट नमस्कार, सगळ्यांचं स्वागत आहे. डबल टॅप करून लाईक करून घ्यायचं आहे लाईव्हला. दोन महिन्याचे पिल्लू आहे, त्याच्या पुढच्या पायाचं फर सुजले आहे. आपलं आयबुजेसिक प्लस पाजा भाऊ त्याला, आयबुजेसिक प्लस. के जी एम बिटलगोर फार्म नमस्कार, स्वागत आहे. जय बालमा, आ जय बाळूमामा, जय बाळूमामा. शेळी पूर्ण बंदिस्त राहते का? शंभर टक्के राहते, काही अडचण येत नाही. याच्याबद्दल व्हिडिओ बघायचा असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओ जाऊन बघू शकता तुम्ही. त्याच्यानंतर आता हे जे तुम्हाला या मोबाईलमध्ये लाईव्ह दिसत असेल, म्हणजे इकडे हे लाईव्ह मी बंद करत आहे. तुम्ही दुसऱ्या लाईव्हवर येऊ शकता चॅनलवर. धन्यवाद, bye bye, love you all. मी फक्त चेक करत होतो. चंचला लो.